खंडेरावराया. ए तुझ्यासाठी मरतो रे खंडोबा राया, तुझ्यासाठी जगतो रे खंडोबा राया. ए जळणारे बरदरी राव, नाव घेऊ दे रे खंडोबाचे नाव. जळणारे जळ दे रे नाव, नाव घेऊ दे रे खंडोबाचे नाव. ए सत्य तुला कळत, सार तुला कळत, मूर्खाला खोट्या माणसाला तूच देना सजा. मूर्खाला खोट्या माणसाला तूच देना सजा. ए सत्य तुला कळत, सत्य तुला कळत, मूर्खाला रे खोट्या माणसाला देख सजा. ए कोणाला ठाऊक माझं मरण कोड, मग येतील देवा दावेला, मग येतील देवा मानना. ए मी गप नाही बसणार, तुझे गाणे म्हणत राहील. मी गप नाही बसणार, तुझे गाणे म्हणत राहील. तुझ्या नावाने मरण पावेल खंडेरावा रे, तुझे नाव रे घेऊन मरल. खंडेरावा रे तुझे नाव रे घेऊन मरल. ए राजा तुझी जुरीचा मल्हारी भोळा, राजा तुझी जुरीचा मल्हारी भोळा, गणपती सणाला या खंडोबा राया. ए आले आले व गणपती देव, आज मंगल मूर्ती गणराय. आले आले व गणपती देव, गणपती मंगल मूर्ती देव. ए लावण्याची खान देवा तुझ्या सोबते, ठाणगावच्या रे गणपती रे आशीर्वाद दे. ठाणगावच्या रे गणपती रे आशीर्वाद दे.
ए लावण्याची खान गणपती देवा तुझ्या चरणी, गणपती रे देवा आशीर्वाद दे. मोरेश्वरा रे मोरेश्वरा विघ्नहर्ता रे मोरेश्वरा, मोरेश्वरा रे मोरेश्वरा बाप्पा बाप्पा मोरेश्वरा. मोरेश्वरा रे मोरेश्वरा गणपती देवा मोरेश्वरा, मोरेश्वरा रे मोरेश्वरा विघ्नहर्ता मोरेश्वरा.